नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाआधी शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. काय आहे हा धक्का, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघूया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेसला गळती लागल्याचं चित्र दिसत आहे. या तिन्ही पक्षातून राजकीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश करताना दिसत आहेत. मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतही अन्य पक्षातून बऱ्याच जणांनी पक्षप्रवेश केला आहे, पण सोलापूर जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. तिथे पक्षाला मोठं खिंडार पडलं आहे. एकनाथ शिंदे यांनी यांची वेगळीच दखल घेऊन पाऊल उचलावी लागतील, कारण पुढच्या 2-3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका आधी एकनाथ शिंदे यांचा पक्षासाठी हे चांगले संकेत नाहीत. मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि विश्वासू मानले जाणारे सोलापुरातील नेते शिवाजी सावंत यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंतच्या राजीनाम्यानंतर जिल्ह्यात राजीनामा सत्र सुरू झालं आहे. संजय कोकाटे आणि पंढरपूरच्या महेश साठे या दोघांमुळे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना फुटली. या दोघांच्या कुरघोडीमुळे आम्ही राजीनामे देत आहोत, असं माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी सांगितलं. मग कुरघोडीतून राजीनामा सत्र कसे आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मागील 2 महिन्यापासून चुकीच्या लोकांना या दोघांनी पदे वाटल्यामुळे जिल्ह्यात आता ही सेनेची अवस्था झाली. पक्षाच्या निरीक्षकासह वरिष्ठांना देखील या मंडळींनी चुकीची माहिती दिल्याच्या कुरघोडीतून राजीनामा सत्र सुरू झाला, असं मुन्ना साठे म्हणाले. मुन्ना साठे यांच्यासह 16 पदाधिकाऱ्यांनी पदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी 31 जुलै रोजी आपल्या पदाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे राजीनामा पाठवला होता. मग मागच्या 8 दिवसापासून राजीनामा सत्र सुरू, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सावंतच्या राजीनाम्यामुळे शिंदे सेनेला जिल्ह्यात धक्का बसला आहे. मागील 8 दिवसांपासून जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी राजीनामे देत आहेत. त्यातच आता माढा तालुक्यातील तालुका प्रमुख मुन्ना साठेही 16 पदाधिकाऱ्यांसह राजीनामा दिला आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबद्दल, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.